नमस्कार मंडळी, मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी ह्या सीझनमध्ये ह्या क्षेत्रावर 5 वर्षापासून आपण SRT केलेल्या क्षेत्रावर कपाशीची लागवड केली होती, परंतु काही कारणामुळं मला कपाशीमध्ये अडचणी आल्या. म्हणजे कपाशी आपली उगून एकदम सुंदर आली, परंतु नंतर अति पाऊस झाला किंवा म्हणा किंवा मग बियाण्याचं काहीतरी गडबड झाल्यामुळं आपल्या कपाशीला काही म्हणजे काही प्रमाणात मला असं रोग आल्यासारखा वाटला. पण नंतर मला थोडं काळजी वाटली की आता कसं व्हायचं, आपण आता काय करायचं. पण नंतर आपल्या हातात SRT सारखं तंत्र होतं. मग मी काय केलं, एक 15-20 दिवस याच्यावर वाट पाहिली की याच्यात काय पोझिशन आहे. मग कपाशी मला थोडीशी डल वाटायला लागली, तर मी काय केलं की थांबलो नाही. तर मला काही याच्यात डबल खर्च करायचा नव्हता, कारण पहिलं पीक जर खराब झालं पारंपरिकमधलं तर आपल्याला नांगर वखर पुन्हा करून डबल पिकाची फुली पाडून पुन्हा परत लावावं लागतं. परंतु माझं SRTचं इथं शेत तयार असल्यामुळं आणि बेड तयार असल्यामुळं मला फक्त मकाची बॅगच बाजारातून विकत आणावं लागली आणि टोकन यंत्र तर माझं ऑलरेडी घरचं होतंच, त्याच्यामुळं लावणारा घरचाच फक्त बियाणे एक 1,500 रुपये 2,000 रुपयाचं बियाण्याची एक बॅग आणली मकाची आणि लगेच याच्यात प्लॅन बी माझा जो ठरला होता, म्हणजे एखाद्या शेतकरी जर असा फसला असता तर डोक्याला हात लावून बसला असता आणि रडला असता, तर मी कुठलंही काळजी न करता लगेच हिमतीने मकाची लागवड केली आणि आपला जरी पहिला कापूस याच्यातून आपण काढून टाकला तरी पण आपली मका पुन्हा आता त्याच्यावर इतकी सुंदर उभी आहे. आज आपण हे मकाचं पाहत आहोत. <clears throat> तर SRTमध्ये एखादा शेतकरी जर फसला तरी त्याच्याकडं प्लॅन बी तयार असतोच, म्हणजे त्यांनी ठेवायला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला आता हा जो मकातून आपलं उत्पन्न येणार आहे आणि हा कपाशीतलं थोडंफार आपलं कमी जास्त होईल, परंतु आपल्यावर डायरेक्ट एक सीझन जायची वेळ आपल्यावर आली नाही आणि आपण एक 15-20 दिवसात सावरून आपण एक चांगलं सुंदर असं पीक या ठिकाणी आता तुम्ही पाहताय, इतकं सुंदर पीक 5 वर्षात आपल्या या ठिकाणी मक्काचं डोलतंय. धन्यवाद.